Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
कवठे गुलंद येथे सहा मे पासून श्री मरिआई व श्री लक्ष्मी देवीच्या यात्रेला होणार प्रारंभ. शिरोळ तालुक्यातील कवठे गुलंद गावात ग्रामदैवत श्री मरिआई देवी व श्री लक्ष्मी देवी यांच्या यात्रेचे भव्य आयोजन करण्यात आले असून ही यात्रा मंगळवार सहा मे ते गुरुवार आठ मे या कालावधीत मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. यात्रेचा शुभारंभ सहा मे रोजी पहाटे तीन वाजता देवीची पालखी नदी स्नानासाठी प्रस्थान करेल. त्यानंतर पालखी सहस्त्रनामावली, दंडवत सेवा व पाणी घालण्याचा धार्मिक विधी पार पडणार आहे. पहाटे पाच वाजता शिंदे सरकार यांच्या हस्ते श्री मरिआई देवीचा अभिषेक, मानाची ओटी आणि दिवसभर ग्राम महानैवेद्याचा कार्यक्रम पार पडणार आहे. सायंकाळी सात वाजता पालखी आणि आंबील प्रदक्षिणा, देवीला विशेष महाप्रसाद अर्पण, भविष्यवाणी म्हणजेच भाकणूक कार्यक्रम आणि आकर्षक आतषबाजी यामुळे वातावरण भक्तिमय होणार आहे. रात्री आठ वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. सात मे रोजी यात्रेच्या दुसऱ्या दिवशी सकाळी विविध मनोरंजनात्मक आणि पारंपरिक स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. धावणे स्पर्धा, जनरल सायकल स्पर्धा, हातगाडा पळवणे, हातात बैल धरून पळवणे तसेच टू व्हीलर मागे म्हैस पळवणे यासारख्या रोमांचक स्पर्धा खास आकर्षण ठरणार आहेत. दुपारी भव्य अशा कुस्ती स्पर्धा रंगणार असून परिसरातील नामवंत पैलवान यामध्ये आपले कौशल्य दाखवणार आहेत. श्री मरिआई मंदिर समिती व यात्रा कमिटी कवठे गुलंद यांच्यातर्फे सर्व भाविकांना व ग्रामस्थांना या धार्मिक कार्यात सहभागी होण्याचे मनापासून आवाहन करण्यात आले आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
सालाबादाप्रमाणे मरिआई देवी व लक्ष्मी देवीची यात्रा दिनांक सहा, मंगळवार दिनांक सहा सहा पाच दोन हजार पंचवीस ते सहा आठ आठ पाच दोन हजार पंचवीस या वेळेत होणार आहे. सहा पाच दोन हजार पंचवीस हा म यात्रेचा मुख्य दिवस राहणार आहे. त्या दिवशी पहाटे तीन वाजता पालखी प्रदक्षिणा पालखी नदी स्नानासाठी जाईल. पालखीचा सहस्त्रनामावली स तसेच दंडवत व पाणी घालणे सुरू होईल. पहाटे पाच वाजता गावचे शिंदे सरकार यांच्या हस्ते अभिषेक व मरिआई देवीची मानाची ओटी भरणे व दिवसभर महानैवेद्य व ओटी भरणे. सायंकाळी सात वाजता पालखी व अंतिम आंबील प्रदक्षिणा, देवीचे महानैवेद्य, भाकणुकीचा कार्यक्रम व शोभेच्या दारूची आतषबाजी. तसेच रात्री नऊ वाजता ऑर्केस्ट्रा म्यु म्युझिकल धडाका हा कार्यक्रम होईल. त्याच्यानंतर ब बुधवारी सात पाच दोन हजार पंचवीस रोजी विविध स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये धावणे स्पर्धा, मोठा गट, लहान गट, त्याच्यानंतर सायकल स्पर्धा, हातात बैल धरून पळणे, हातगाडा पळवणे, टू व्हीलर मागे म्हैस पळवणे या प्रकारचे कार्यक्रम स्पर्धेचे कार्यक्रम आहेत. त्याच्यानंतर यावर्षी नवीन आम्ही भव्य कुस्ती स्पर्धा भरवत आहोत. त्याच्याखाली पंधरा वर्षाखालील खालील कुस्ती स्पर्धा आहेत आणि मोठ्या गटात कुस्ती स्पर्धा होतील. त्याच्यानंतर गुरुवारी ओटी फोडणीचा कार्यक्रम होईल आणि यात्रा समाप्त.